हॅलो हॅलो अरे काय झालं महाराज उचलून नेलं म्हणे तुम्हाला पोलिस गाडीवर फटके ना तुझे आता नेलं उचलून हॅलो हा तू बोल बोल अरे का तुला आणलं म्हणे तुला पोलिसांनी आता उचलून नेलं सागर बंगला जवळून हॅलो हॅलो हो अजय भारुसकर साहेब सध्या बसेस ना उपश्रमाला ए, अरे तू नको सांगू मला अरे पण तुन। अरे ऐक रे तुला कळतं का पाटील आपलं बस रे ना हॅलो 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 काय करतो ते अरे आपण मराठी असू नका करतो मराठी जाऊ तू ना तू हॅलो मी एकदा बोललो ते करून दाखवलं अरे मराठी जाऊ ना तुझा नाही आता तुझा बाप येतो तुझा बाप येतो जरा पाटील